माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आज चालताना राज्याच्या अभिजात परंपरांचं दर्शन सुद्धा घडतं. आजच्या तंत्रयुगामध्ये होणारं हेच परंपरांचं जतन सुखावणार आहे. आपल्या राज्यातील अशीच एक परंपरा म्हणजे पोतराजाची. याविषयी जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी.
Jai Hari Vitthal. पोतराज ऐकले मंडळी तुम्ही, आणि हे पोतराज, त्यांची गाणी आणि या ही सुद्धा एक परंपरा आहे. पोतराज ही एक कला सुद्धा आहे आणि हा एक समाज सुद्धा आहे. या समाजानं आपली परंपरा जोपासली आणि वारीमध्ये सुद्धा पोतराज ही परंपरा जोपासली जाते. माझ्यासोबत पोतराज म्हणून असणारे हनुमंत पोतराज आज माझ्याबरोबर आहेत आणि ते आपल्याला या परंपरेविषयी सांगतायत आणि सोबत पोतराजचं एक छान असं गाणं पण ते या ठिकाणी म्हणणार आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जय हरी. अ, तुमच्याबद्दल सांगा, तुमचं नाव सांगा आणि या पोतराज परंपरेविषयी सांगा.
हनुमंत पोतराज अवघडे. महालक्ष्मीला बाळपणापासून सोडायला त्याची जतना जपतोय मी. पंढरीला वारीला चालत येत असतो या आणि माऊलीची वारी करून या वारकऱ्याला वाजवून खुश करत असतोय माऊलीच्या समाधानासाठी.
माऊलींची गाणी तुम्ही म्हणता पोतराज, वा म्हणा माऊलीचं एखादं सुंदर असं गाणं.
असा सोन्याचा पिंप येळ ऐका कोणाच्या गावा येला, आळंदी वता येना मुक्ताबाईच्या भावा येला, माझ्या ज्ञानोबा देवा येला, माझ्या ज्ञानोबा देवा येला. आळवंदीच्या वाट एका सांडवल्या ती केळ, निवृत्ती ज्ञानेश्वर आहे ते संन्याशाचे बाळ, निवृत्ती ज्ञानेश्वर आहे ते संन्याशाचे बाळ. गांजले आळ इंदे इंद्रावणीच्या गाळा येना, जेथे समाध गीत याले अठरा वर्षाच्या बाळा येना, जेथे समाध गीत याले अठरा वर्षाच्या बाळा येना. ज्ञानोबा तुकोबाचे मुक्ताबाई अमोरा येळे, वाकडी उकरीच्या वाड्यावर साधू आले तर बक येळ, केल्या वाघाट मोक येळ, केल्या वाघाट मोक येळ. बोलले मुक्ताबाई ज्ञानेश्वर माझ्या भावा, वाकडी उकरीच्या वड्यावर रे तुझ्या माझ्या नवत्या भेटी, वाकडी उकरीच्या वड्यावर रे तुझ्या माझ्या नवत्या भेटी. पंढरपुरामध्ये कोण बोलना कोणा येला, पांडुरंगाचा माझ्या रथ वडरा बिगर हालईना, पांडुरंगाचा माझ्या रथ वडरा बिगर हालईना. माझा या दंडवट गाव पावत का पोसुयाने, विठ्ठल रोकमेने आले रथात बसुयाने, विठ्ठल रोकमेने आले रथात बसुयाने.
वा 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 वा, खूप सुंदर. म्हणजे अ, वैशिष्ट्य जर आपण आत्ता बघितलं तर अ, हे खूप मोठं गाणं आहे, मला कल्पना आहे, पण हे आळंदी ते पंढरपूर याच्यामधले जे सगळे टप्पे आहेत त्या टप्प्याचं त्यांनी महत्त्व सांगितलंय या कथेमधून आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी नीरा काठावरून.